आपली गाडी काढली आणि निघालो सरकारच्या विरोधात शड्डू ठोकायला. आज आपल्या आर टी आयचा होता दुसरा दिवस, दुसरी आर टी आय आणि दुसरी आर टी आय टाकली होती मी ऑफलाईन पद्धतीनं, ती न्यायची होती पोस्टात आणि ती आर टी आय होती खास करून आपल्या महाराजांच्या गडकिल्ल्यांविषयीची, त्यावर खर्च केलेल्या निधींविषयीची आणि ती पोस्टात टाकायला मी जाणार होतो. तर ती आर टी आय कशी करतात ते सांगणार आहे. आपण आतापर्यंत जी माहिती बघितली होती त्यानुसार आपण फक्त ऑनलाईन सगळे अर्ज भरलेले होते. आपण ऑनलाईन सगळे आर टी आय फाईल केल्या होत्या R T I seventy five hard चॅलेंजमधल्या. त्यातली पहिली जी आर टी आय आहे ती आता मी पहिल्यांदा ऑफलाईन फाईल करत आहे आणि ती अशा प्रकारे असणार आहे. तर आर टी आय फाईल करण्यासाठी तुम्हाला दोन कोरे पेजेस किंवा एक एनव्हलप आणि या एनव्हलपवरती तुम्हाला या साईडला दहा रुपयाचे तिकीट लावले तरी चालेल. आणि तुम्ही जर उपभोक्ता असाल किंवा बी पी एल जे कार्ड आहे ते जर तुमच्याकडे असेल, त्याचा जर एखादा पुरावा असेल तर हे दहा रुपयाचा डी डी किंवा दहा रुपयाचे तिकीट लावण्यास सुद्धा गरज तुम्हाला भासत नसते. तर आपण पहिल्यांदा बघणार आहोत तर कशावर मी आर टी आय फाईल केलेली आहे. तर मी जे गडकिल्ले असतात, गडकिल्ल्यांवरती पुरातत्व विभाग जे काय फाईल करतं, काय कोट्यावधी रुपये खर्च केला दावा करतं, त्यावरती मी आर टी आय फाईल केलेली आहे. तर त्यानुसार मी इथं दिनांक, प्रती आणि जनमाहिती अधिकारी पुरातत्व वस्तू संग्रहालय महाराष्ट्र राज्य मुंबई याद्वारे ही आर टी आय त्यांच्याद्वारे मी माहिती मागणार आहे. त्यानंतर विषय टाकलेला आहे की माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मिळवण्याबाबत अर्ज. तिथं अधिकारी महोदया किंवा महोदय असू शकतो, त्यामुळे दोन्ही टाकलेले आहेत. त्यानंतर टाकलेलं आहे माझं नाव, मी ॲडव्होकेट अक्षय संजय वाघ, राहणार अकोला, महाराष्ट्र राज्य, पिन. त्यानंतर माझा टेम्पररी ॲड्रेस जो काय तो मी टाकलेला आहे. त्यानंतर माझा मोबाईल नंबर तिथं टाकलेला आहे आणि त्यानंतर मी लिहिलं आहे की येथे राहणारा नागरिक आहे, मला पुरातत्व खात्यातील काही महत्त्वाच्या विषयांची माहिती हवी आहे. त्यानंतर खाली माहितीचा तपशील या प्रकारे टाकावा लागतो. तर कशा प्रकारे तुम्हाला माहितीचा तपशील हवा आहे त्या प्रकारे तुम्हाला सगळा माहितीचा तपशील हा टाकावा लागत असतो. त्यातला मी पहिलाच प्रश्न विचारलेला आहे की माहितीच्या तपशिलामधला की पुरातत्व खात्याला केंद्र आणि राज्य सरकार दरवर्षी किती निधी देतो आणि त्या निधीतला किती टक्के निधी पुरातत्व खाते पुरातत्व स्मारकांवर खर्च करतो. त्यानंतर मी त्यातला दुसरा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्र राज्यात एकूण किती पुरातत्व वास्तू आहेत त्या पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येतात आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती स्मारके आहेत ते कळवावे. त्यातला मी तिसरा महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्रातील गड किल्ल्यांवरती पुरातत्व खात्याने आणि सरकारने दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पंचवार्षिक कालावधीमध्ये किती कोटी खर्च केला आहे आणि कुठल्या बांधकामावर खर्च केला आहे ते सांगावे, ते कळवावे, असा मी त्यात प्रश्न लिहिलेला आहे. त्यानंतर मी चौथा प्रश्न त्यात लिहिलेला आहे दुसऱ्या पेजवरती, हे ह्याला स्टॅपल करायचं. तर विशेषतः चौथा प्रश्न विचारलेला आहे की विशेषतः स्वराज्याची पहिली राजधानी राजधानी किल्ले राजगड व किल्ले रायगड या गडकोटांवरती दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत किती कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे पुरातत्व खात्याकडून आणि त्या निधीतून कोणती कामे या गड किल्ल्यांवरती करण्यात आलेली आहेत व त्यापैकी किती कामे पुरात पूर्णत्वास गेली आहेत व किती कामे रखडलीत आणि किती कामे चालू आहेत ते कारणांसहित तपशील देण्यात यावा. त्यातला महत्त्वाचा पाचवा प्रश्न विचारलेला आहे मी की महाराष्ट्रातील किती महाराष्ट्रातील किती गडकिल्ले पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येतात आणि या गडकिल्ल्यांवरती पुरातत्व खात्याकडून जमा करण्यात येणारी पर्यटक फी दरवर्षी किती जमा होते व त्या जमा झालेल्या पैशामधून गडकिल्ल्यांसाठी कोणती विशेष कामगिरी करण्यात येते, असं या मी आर टी आयमध्ये फाईल केलेलं आहे. त्यानंतर खाली टाकलेला आपला नंबर असं टाकावं लागतं. त्यानंतर आपलं नाव, सही, तारीख आणि वार असं करावं लागतं. आणि हे फोल्ड करून या एनव्हलपमध्ये हे असं फोल्ड केल्यानंतर या एनव्हलपमध्ये टाकावं लागतं. एनव्हलपमध्ये टाकल्यानंतर तिथं प्रती असतं. प्रतीनंतर तिथं तुमचा ज्याला पाठवतो त्याचा पत्ता, त्या खात्याचा पत्ता, जे कुठलं सरकारी खातं असेल त्या खात्याचा पत्ता इथं लिहावा लागतो. जसं की मी त्या खात्याचा पत्ता लिहिला पुरातत्व विभागाचा, आणि प्रेक्षक म्हणून आपल्या खाली नाव असतं आणि आपली सगळी माहिती असते, नाव वगैरे सगळी. त्यानंतर इथं तुम्हाला आता तिकडं टाक लावावं लागते पोस्टाकडून दहा रुपयाची, आणि ही सगळी गुंडाळून अशी या एनव्हलपमध्ये टाकून पोस्टाला द्यावं लागतं.